नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला एक अशी समस्या जाणवते की ती समस्या आहे की आपल्या आले प्लॉटमध्ये जास्त कड्या करपाची समस्या जाणवत आहे. तर बरेचसे शेतकरी म्हणतात की हे बुरशीनाशकचा परिणाम आहे आणि वातावरणाचा परिणाम आहे, असं काही नाही आहे. तर यामध्ये पोटॅशची कमतरता असल्यामुळे हे पानं जळत आहे. तर यामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारे नियोजन तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा करपा येणाऱ्या टायमाला वाढणार नाही. तर यावरती आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन करून आपल्या प्लॉटला सशक्त ठेवायचं आहे. तर नियोजन असं करायचं आहे की आपण ज्या मागच्या वेळेला जेवढ्या वेळेस आपण खतं घेतले तर तेवढ्या वेळेस आपण त्यामध्ये पोटॅश वापरले नाही. तर दाणेदार पोटॅश, दाणेदार खतं टाकत असताना आपल्याला त्यामध्ये पावडर फॉर्मचं पोटॅश, MAP potash घेणं आवश्यक आहे. तर बरेचसे शेतकरी MAP potash घेत नसतात. तर या आपल्या आले प्लॉटमध्ये असे कारणं होऊ शकतात. तर यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन तयार करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला वारंवार सांगतच असतो की आपल्याला एक नियोजन तयार करून घ्यायचं आहे. तर नियोजन असं तयार करायचं आहे आपल्याला की प्रत्येक डोस घेत असताना, आपण महिन्याचा डोस घेत असताना त्यामध्ये सगळं प्रकारे खत घ्यायचं आहे आपल्याला. जसं की मॅक्रोन्यूटन, त्यावरती मुळ्या आपल्या पांढऱ्या मुळ्यांचं डेव्हलप व्हायसाठी आपल्याला ते एक घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला NPK mycorrhiza घ्यायचं आहे बेसळ खतामध्ये. परत आपल्याला जसे 10-26 खतं झाले, त्यानंतर 9-24 खतं झाले, 8-21-21 खतं झाले. तर अशा प्रकारे खताचा आपल्याला वापर करून त्यामध्ये पोटॅशची कमतरता आहे तर ते पूर्ण करून द्यायची. तर पोटॅश आपल्याला MAP potash त्यामध्ये रेग्युलर घेत एकरी आपल्याला 25 किलो प्रत्येकी डोसमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्या प्रत्येकी डोसमध्ये घेतल्याच्या नंतर आपल्याला कुठल्याही आपल्या अद्रक प्लॉटमध्ये कुठल्याही समस्या जाणवणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर एक थोड्या प्रमाणात आपल्या प्लॉटमध्ये करपा दिसू लागला. तर असं आहे की आपण जे लागवडी बसून जे तापमान जास्त असल्याकारणाने आपण खत दाणेदार खत थोडं लांबवल्या कारणाने आपल्या प्लॉटमध्ये थोडा नॉर्मली करपा दिसू लागला. तर आपण आता जे आपण तिसरे खत घेतले त्यामध्ये MAP potash वापरून आणि पूर्ण खताची पूर्तता होती ती पूर्ण करून घेतली आपण. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या आले प्लॉटमध्ये करपा जास्तीचा वाढणार नाही. तर अशी एक आणि जास्त करपा म्हणजे थोडा जर शेंड्याला मी तुम्हाला सांगतच असतो, या अशा प्रकारे जर झाला तर याच्या पुढे थोडा पिवळापणा दिसतोय. तर यामध्ये काय आहे, थोडा धुकं आणि पाण्याचा समावेश झाला यावरती पडलं तर ते अजून जास्त फास्ट वाढू शकते. तर त्यासाठी आपल्याला एक क्वालिटी मेंटेन ठेवणे गरजेची आहे आणि त्यामध्ये आपले MAP potash regular दाणेदार पोटॅशमध्ये वापर घ्यायचा आहे, प्लेन म्हणून घ्यायचं नाही.
तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन तर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर नियोजन तयार झाल्याच्यानंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारे फवारणी करून घ्यायची. फवारणी झाल्याच्यानंतर आपला पूर्ण प्लॉट एक 15 ते 20 दिवसामध्ये कंप्लीट होऊन जाईल आणि त्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये एक चांगली ग्रीनरी, चांगल्या पानाची रफनेस व्यवस्थित आणि त्यानंतर आपला प्लॉट ही निरोगी होऊन जाईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.